नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. सध्याच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. बातमी नेमकी काय आहे पाहणार आहोत सविस्तर. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आहे भास्कर शेठ जाधव यांच्या संदर्भामध्ये. आपल्याला माहिती आहे, uddav Thakre यांनी काही दिवसापूर्वी 10 नेत्यांची नियुक्ती केली. पूर्व विदर्भामध्ये खास करून भारतीय जनता पक्षाची ज्या ठिकाणी मोठी ताकद आहे त्या ठिकाणी कोकणातील फायर ब्रँड नेते ठाकरे गटाचे नेते भास्कर शेठ जाधव यांची नियुक्ती केली. भास्कर शेठ जाधव यांच्यावर विदर्भामध्ये आणि खास करून पूर्व विदर्भामध्ये ठाकरे गटाची ताकद वाढवण्याची मोठी जबाबदारी दिली आहे. त्याचा एक भाग म्हणून भास्कर शेठ जाधव यांनी पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या ठिकाणी पक्षाचे मेळावे घेतले आणि या मेळाव्याला अतिशय तुफान असा प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळं आता पुढच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासमोर ठाकरे गटाचं मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता दिसते. पूर्व विदर्भामध्ये ठाकरे गटाची ताकद वाढवण्यासाठी भास्कर शेठ जाधव हे पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेत आणि त्यांना जनतेचा देखील तेवढाच मोठा प्रतिसाद मिळतोय.